अझर मणेर शहरातले एक चांगले कार्यकर्ते यांची आम्ही आज Satara शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या शहर प्रमुखपदी आम्ही निवड केलेली आहे. अझर मणेर शहरामध्ये सामान्य लोकांच्यामध्ये असतात, सामान्य लोकांची कामं करतात, सामान्य लोकांशी अटॅच आहे, त्याचबरोबर मोठ्या लोकांशी बी त्यांचे अटॅचमेंट आहे. एक चांगला कार्यकर्ता आहे, त्या चांगल्या कार्यकर्त्याला पक्षानं आज संधी दिली आहे. त्या संधीचं सोनं अझर मणेर निश्चितपणे करतील अशी मला आशा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद अझर मणेर अतिशय चांगल्या पद्धतीने वाढवतील अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि अझर मणेर यांचं भावपूर्ण मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी पक्षाचा आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला पदावर बसण्याची आणि काम करण्याची संधी दिली. आणि दीपक बापू पवार यांनी जो Satara जावली विधानसभा मतदारसंघात जो माझा विश्वास टाकला, तो विश्वास मी सार्थ करून टाकवीन. माननीय राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे ध्येय धोरणं मुळापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करीन
शहरात.
Satara शहरामध्ये.
ओके.